अहो लय भारी, लय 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 भारी.
कुणीच नव्हतं रे कृष्णा माझ्या
डान्स
कुणीच नव्हतं रे, कुणीच नव्हतं रे कृष्णा.
छान केलं बिचारीने. काय नाही, किचनचे आणि बेडरूमचे पहिले पडदे बंद केले, मग चालू केला डान्स. या भारत माता की जय. रेडी, पलट सावधान. थोडं मागे जर काही इकडचं दिसत नाही. इकडे इकडे इकडे. म्हणून तुम्ही गेल्या वर्षी होते असं वाटतं मला. Yes, तुम्ही जिंकलेत गेल्या वर्षी काहीतरी. काय जिंकले?
स्कूटी.
हा, तुम्हाला वाटतं पार्टी. येस येस येस, तुम्ही गाडी जिंकली गेल्या वर्षी. कसं काय अनुभव, काय सांगाल? आज लकीचंद भाऊंना, किशोर अप्पाने हा त्यांचा वाढदिवस आपण साजरा करतोय, दुसरं वर्ष तिसरं वर्ष आहे.
लकीचंद भावांना खूप खूप अभिनंदन. त्यांनी असा हा महिलांसाठी कार्यक्रम ठेवलेला आहे आणि ग घरातल्या स्त्रिया कधी कुठेच जात नाही, चूल आणि मूल एवढंच त्यांना करायचं असतं, पण आज मनसोक्त खेळतायत, आनंद घेत आहेत.
येस, मग तुम्ही गाडी जिंकल्याबद्दल पेढे बिडे नाही घेऊन आले?
आणते नंतर.
म्हणजे आजची गाडी नेल्यावर
machine, washing machine.
Washing machine न्यायची आहे. एक काम करा, समाधान, सगळ्याच्या तोंडाची माप दे बरं पेढे आणायला, म्हणजे माप बघून पेढा बनवायला हवा. जास्त मोठे झाले तर बसायचे नाही तोंडात. बिचारी गेल्या वर्षी जिंकली होती. मला डान्स केलेलं पण यांनी रिमाइंड झालं, म्हणलं या जिंकल्या होत्या काहीतरी, मला गाडी जिंकली हे आठवत नव्हतं. येस, गाणं कुठलं आहे?
मुळीच नव्हतं रे काना,
बरं, हा पुढे.
मुळीच नव्हतं
ऐका ना इकडे, काय रामदेव बाबाचे व्हिडिओ व्हिडिओ बघितले सगळे? बघितलं ना? ते रामदेव बाबाचाच डान्स आहे. आता गाणं म्हणून करा, गाणं म्हणून. हा,
मुळीच नव्हतं रे काना,
केसावर भांडी,
तुझ्यासाठी.
तुझ्यासाठी आले वनात कान्हा.
नाचू किती नाचू किती कंबर लचकली, ठेस लागली जाता जाता. काय नाही बिचारे कापड धुवायची स्टेप करते. साब साबण लावलं, पिळले, वाळू घातले. छान छान. या. अरे अच्छा, तुम्ही आहेत ना? हा, तुम्ही तर संभाजीनगरहून खास कार्यक्रमासाठी आले. वहिनी नाही जिंकले, जायचे पैसे माझ्याकडे घ्या, मी पाठवून देतो. लाडकी बहीण योजना आमच्या सरकारनं चालू केली, दीड हजार पाठवायला होतो बस. म्हणा.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 तुझ्यासाठी
अरे तुम्ही जाऊ त्यांना येते. छोटी सी प्यारी सी
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्यासाठी.
शकुंतला बाय, शकुंतला बाय माहिती आहे ना? पिरी पिरी डान्स हा करूया आज, आज करूया आपण, काहीच विषय नाही. येस. हा,
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना,
पाऊले चालती पंढरीची वाट, सुखी संसाराची दिले ध्यान दादा, इको ये नगे आता आला.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले.
सांग ना देवी माझ्या भावाला, त्या भावाला पंधराशे नाही आले खात्याला. सांग ना देवी माझ्या भावाला, त्या भावाला पैसे नाही आले खात्याला. पहिला हप्ता आला घरी, सासू माझी किरकिर करी, पैसा दिला नाही नवऱ्याला, त्या नवऱ्याला पैसा गेला माझ्या मायला.
मुळीच नव्हतं रे
मेरे सौंदर्य का राज लक्ष. उठा उठा दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली. उठा उठा. छान हो, छान केलं. गुलाबी साडी आली. आता यांचं कॅसेट बघूया. जी नमस्कार माऊली, बोला.
मुळीच नव्हतं रे माझ्या मनात.
नाच रे मोरा आंब्याच्या माऊली, तुमचं तर तुम्ही पण जिंकले होते का गेल्या वर्षी? काय हा हा डान्स मध्येच दिले असेल पैसे. मग काय केलं होतं? शिव्या वगैरे दिल त्या का? काय काय थांबा ना वहिनी, अजून लय बाकी आहे. हा नाही आठवलं, बरं, पण मिळाली होती पैठणी. मग आता का पिकोफॉलचे पैसे घ्यायला आले? म्हणा गाणं. हा म्हणा. हा,
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना.
पहिल्या दिवशी जन्मला बाळ, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी खात या केळ, झुवारा झुरे. त्याच्या पुढे लय डेंजर आहे. या ते असं करा ना. अहो तुम्हाला माहिती आहे का, हे सिंगल खाली आलं नाही असं करायचं. हे असं आलं का स्ट्रेटनिंग वगैरे केलं ना आणि आयब्रो केलं की तोंडाने नाही बोलायचं, असं बोलायचं. नमस्कार, कशा आहात?
मजेत.
मजेत. आणि ते अच्छा दोघं मिळून मुलं बाळ नाही?
ते पण मजेत. दोघे मजेत. नाही अजून.
बरं, असू द्या. कधी झालंय?
दीड वर्ष झालं.
ताजं ताजंच आहे म्हणजे. मग त्याला काय पाच वर्ष एक विधानसभा होईपर्यंत काय अडचण आहे, तोपर्यंत काही असू द्या. जी नमस्कार माऊली, बोला कोण आहे?
सॉन्ग म्हणू का?
नाही ते हे म्हणा यो यो हनी सिंग.
नाही नाही, सॉन्ग म्हणते. मुळीच नव्हता रे कान्हा, डान्स नाही.
नाही, जसं येईल तसं करा, काय अडचण नाही. दोन घ्या. पिरे पिरे नाच पुरे पिरे पिरे.
मुळीच नव्हता रे कान्हा.
तुम्ही जिंकाल असं वाटतंय मला पैठणी.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे मकाना.
काय फरशी पुसायची नव्हती? किचन वाटा
तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले घरा काना.
कुठं आले? घरात कशाला फरशी पुसायला?
तुझ्यासाठी आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी.
आले तर महा- महागारी बी गेले. हा, तेरे सीने में दिल मेरा डोले की पिंजरे में, तेरे सीने में दिल मेरा डोले की पिंजरे में. कौन बोले?
पोपट बोललं.
मेरी मैना, मेरी मैना, मेरी मैना तू जब जब डोले की पिंजरे में पोपट बोले. वहिनी, पुढच्या वेळेस जर समजा कोण उखाणा घ्या म्हटलं की हेच म्हणायचं बघा, मेरे सीने में दिल मेरा डोले की पिंजरे में पोपट बोले. तो म्हणला का असं? पोपट नाव आहे त्यांचं,
नाव आहे सर त्यांचं, ओरिजिनल नाव तेच आहे त्यांचं.
ओरिजिनल आहे, डुप्लिकेट काय आहे?
पोपटच नाव आहे घरी पण त्याच्या शाळेत पण तेच होतं त्यांचं.
पोपटच. भारी राव. आता रम्याचं काय ठेवायचं नाव? येस, हा, दोन दोन कावळा.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले.
हे शकुंतलाबाई डान्स करायला लागले ते. या, तुम्ही गेल्या वर्षी काय जिंकले का नाही? मग नाही यावर बर बर बर. काय इच्छा आहे तुम्हाला, काय मिळावं असं वाटतंय? ह्यातली कुठली
इच्छा नव्हती, पण माहिती झालं की खिचन भाऊ आणि किशोरप्पांकडनं कार्यक्रम हे करतात. हे बड्डेचा मी पाचोऱ्याला नाही जाऊ शकली, म्हणून मी आज धुळ्याहून परस्पर येऊन गेलो आम्ही लवकरच.
तुम्ही धुळ्याचे आहे?
नाही, आम्ही राहणार प्रॉपर भडगावचे आहोत, पण लवकर येऊन गेले मी. त्या दिवशी पण जाताना आला पण त्यांचा बड्डेचा कार्यक्रम होता पाचोऱ्याला.
हो का? काय कार्यक्रम होता बर्थडेचा?
हो, त्याचा कार्यक्रम.
बरोबर, हॅपी बर्थडे टू you. हा म्हणा.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात.
कोण असं गाणं म्हणतो? अवघडच आहे. या वहिनी जेवढं आले ना, बाकी काय नाही. तब्येतीमुळं माझा बहीण आहे माझी मोठी, मला काळजी वाटते. मी नाही जेवलो दुपारपासून, मी नाही का मला डाईटवर होतो, वैताग येते. बोला. हा
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना.
बघ त्यांचाच त्यांना कान्हा का
कान्हा कान्हा कान्हा
हा मुळीच नव्हतं रे कृष्णा
कृष्णा,
मा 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 मना तुझ्यासाठी गावाकडे चला, गांधीजी म्हणतात आहे, तुझ्यासाठी आले वनात सगळे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात,
मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात, हे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात.
तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली वाजवितो कान्हा कुंज मना, मुरली वाजवितो कान्हा कुंज मना.
मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी.
एक दोन तीन चार पाच छान करता, बाकीच्या खुर्च्यावर बसा, बसा खुर्च्यावर. माझ्या बाळाचं करू नका हाल, त्याच वडवू नका गोर गोर गाल, बाळाचं करू नका हाल, त्याच वडू नका गोर गोर गाल, त्याला मायेच्या त्याला मायेच्या पदराखाली झुलवा ग.
रडतो परशुराम पाळणा कोणी हलवा ग, रडतो परशुराम पाळणा कोणी हलवा ग.
सांग देवी माझ्या भावाला, त्या भावाला पंधराशे नाही आले खात्याला. सांग देवी माझ्या भावाला, त्या भावाला पंधराशे नाही आले खात्याला. अ तुम्ही सांगा पैठणी कोणाला द्यायची? यांना द्यायची का? डिपॉझिट जप्त झालं. माझ्या बाळाचं करू नका हाल, त्याच वडू नका गोड गोड गाल, त्याला मायेच्या त्याला मायेच्या पदराखाली फुलवाग.
हलवा रडतो परशुराम पाहिना कोणी हलवा ग, रडतो परशुराम पाहिना कोणी हलवा ग,
आया बायानु करू नका कालवा ग, रडतो परशुराम पाहिना कोणी.
हलवा ग, पाहिना कोणी हलवा.
ए रडू नको बाळा, वीर पाण्याला जाते, नको बाळा वीर पाण्याला जाते,
कान्हा पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
पाण्याला जाते. नाही, दोघींनी पण छान केला. मी आदरणीय पाटील ताईंना विनंती करतो.